हे यांना दे. चोबे ढिकले, आता किती जण आहेत माझा स्टाफ पैकी? हा, दोघ जणांनी इथं बसून सॉर्टिंग करायचंय, सगळ्या ह्याचं लिस्ट करायचंय आणि एकानेच फक्त माझ्यावर यायचंय आणि मग त्या ते सॉर्टिंग करून झाल्यावर अं, हा, त्याला हे काय काढलंय?
दादा, ऑक्सिजनचा प्लांट न बसवता एक कोटी एकोणऐंशी लक्ष रुपये उचलले. त्याचा रिपोर्ट आलाय.
कधी उचलले?
हे आता ह्यांनी रिपोर्ट दिलाय कारवाई.
कधी उचलले?
अं, ह्यांनी चोवीस ला तेवीस ला उचलले.
कुणी उचलले?
Civil surgeon.
त्याची चौकशी झाली?
चौकशी डीडी कडून झालेलं आहे सर. तो उचलला नाही, म्हणजे बेसिकली बीडमध्ये दोन शिल्लक सांगितलं होतं. बीडमध्ये पब्लिक न करता तो दुसऱ्या ठिकाणी केला. दोन केलेलं आहे, लोकेशन चेंज केलं.
हे लोकेशन चेंज केलं केलेले म्हणतात कलेक्टर स्वतः.
सर, अर्धा अर्धवट केलेला रिपोर्ट बी आहे. अर्धवट केलेलं आहे, असं उचलले पूर्ण पैसे.
चौकशी कर.
काम पूर्ण दाखला दिला त्याच्यामध्ये वर कंप्लीट. अशीच बाजू म्हणते ती खोट्या तक्रारीमध्ये.
तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी अ, अ, शासकीय विश्रामगृह इथं आले. मी त्यांना या ठिकाणी धारूर अ, बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तत्कालीन सिव्हिल सर्जन श्री सुरेश साबळे यांनी त्या ठिकाणी प्लांट कार्यान्वित नसताना काम पूर्ण दाखला अंबाजोगाई येथील एस आर टी मेडिकल कॉलेजचा दाखवला आणि त्याचे एक कोटी एकोणऐंशी लक्ष रुपये उचलले. त्याच्यामध्ये कमिटीचा एक अहवाल आला. कमिटी सहा सदस्यीय महारा- शासनाने आरोग्य विभागाने केली होती. यामध्ये क्लिअरन्सी सांगितलं की या प्रकरणामध्ये काम अ, अ, खरेदी प्रक्रियेमध्ये अनियमितता आहे, अद्ययावत आहे आणि ह्या प्रकरणामध्ये असा असा भ्रष्टाचार झालेला आहे. या संदर्भात मी जिल्हास्तरीय जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार दिली. जिल्हाधिकारी मला कळतंय काय करायचं ते, तुम्ही मला सांगायची गरज नाही. म्हणण्याचा अर्थ हे संबंधित भ्रष्टाचार करणाऱ्याला खतपाणी घालणारे जिल्हाधिकारी म्हणून यांची ख्याती आहे. आणि सध्या मी प- अजितदादांना या ठिकाणी भेटलो. आता या ठिकाणी पूर्ण पुराव्यानिशी जाणार आहे आणि या ठिकाणी सदरील भ्रष्टाचार तात्काळ संबंधितावर कारवाई करून शासन दरबारी शासन खाती पैसे जमा करण्यासाठी आदेशित करावं अशी मागणी करणार आहे.
तुम्ही आता अजितदादांना भेटलात, दादा काय बोलले?
दादा म्हणले सदरील हे मी बघतो आणि बघतो. अगोदर मी सांगितलं की सर असं असं घडलंय, तर त्या ठिकाणी जिल्हाधिकारी सारवासार करत होते. परंतु मी त्यांना सांगितलं की तसं नाही, असं घडलेलं आहे आणि मी ते पुरावे माझ्याकडे सक्षमपणे आहेत. मी आता दादाला डबल जाऊन दाखवणार आहे आणि दादाला क- सांगणार आहे की हे चुकीची माहिती आणि आम्ही तक्रार करतो, तर हे चुकीची तक्रारी करतात म्हणून हे तुमच्याकडे दिशाभूल करतात म्हणून.